आज तर काही जेवण बनवायचं नव्हतं. मी विचार केला चला आता डाळ भातच बनवून घेते. तर डाळ भात पण बनवला आणि मी काय विचार केला चला आता भजे पण बनवून घेते. तर डाळ भातासोबत भजे खायला पण छान लागतात. तर काहीतरी पाहिजे ना असं थोडंसं वेगळं भातासोबत खायला. तर मी डाळ भात पण बनवले आणि मस्तपैकी असं मिरच्या तळून घेतल्या. मिरच्या मीठ वगैरे टाकून मस्त तळल्या ना की छान लागतात असं खायला भजीसोबत. तर ते पण मी करून घेतले. मिरच्या धुतल्या आणि त्यांना दोन तुकडे करून मी तोडून घेतले. मधून दोन तुकडे केले नाहीत, म्हणजे दोन तुकडे सारखं करून टाकलं. कसं काय तेलात टाकलं ना ते उडत नाही ना, त्यामुळे दोन तुकडे असे करून घेतले. आणि हे बघा अशा प्रकारे मी आता मिरच्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये काय करणार आहे, थोडंसं मीठ टाकून ना त्याला मिक्स करून घेणार आहे. मस्तपैकी असं चटपट होऊन जातं, खायलाही टेस्टी लागतं. तर हे बघा असं मिक्समध्ये मी मीठ टाकून मिक्स केलेलं आहे. आणि हे बघा भजी आमचे भजी पण रेडी झालेले आहे, डाळ पण रेडी आहे आणि भात पण रेडी आहे. चला या मग जेवायला. तर हे बघा आता आमचं दुपारचं जेवण. हे बघा आमचं दुपारचं जेवण आहे, काकडी, भजे, डाळ, भात, मिरच्या. आता जेवण तर झालं आहे, मग आता जेवलेले भांडी कोण धुणार, मलाच धुवायचेत ना. मग मी आता काय केलं, भांडी धुवायला घेतल्या, पटापट असं भांडी धुवून घेतले. आणि मग संध्याकाळला पण लागतं ना भांडी, असं ठेवायला थोडी जमतं. मग मी भांडी घासून घेतले. हे बघा असं फटाफटा पोरांचे टिफिन वगैरे सगळं होतं, तर आता मी धुवून घेतलेलं आहे. आणि हे बघा सगळे भांडी घासून पुसून झाली. आता पाणी सांडलेलं ते पण मलाच पुसायचं आहे. तर आता मी ते काय करते, पाणी वगैरे पुसून घेते सगळं. गॅसओट्यावर पूर्ण पाणी पाणी झालं आहे, तर आता ते पुसून घेते वायपरने, कपड्याने असं कोरडं करून घेते. आणि मग नंतर कसं खालचं पण पाणीच पाणी होतं ना लादीवर, ते पण पाणी आता एकदम चकाचक पुसून घेणार आहे. हे बघा असं पाणी सगळं पुसून घेणार आहे. इकडं भांडी घासेपर्यंत हॉलमध्ये सगळं पोरांनी पसारा करून ठेवला आहे. काहीतरी काम पाहिजे ना, मम्मी रिकामी नको बसायला. तर हे बघा सगळं पोरांनी इकडे बेड हॉलमध्ये TV बघता बघता सगळा पसारा खाली, बेडवर काहीच नाही, सगळं उशा बिशा खेळणी बिळणी सगळ्या खाली, ते पण आवरायचे आहेत. काय मम्मीला टाईम नको बसायला, मम्मी कशी आराम करेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.